आरती, आज काय बनवताय तुम्ही?
आम्ही मॅगी बनवतोय आज. सगळ्या भाज्या टाकून पन्नास पॅकेट आणले आम्ही.
हम्म, फोडायचं काम चाललंय ना?
थोडासा काम करतोय आता. भाज्या चिरते, कांदा, टोमॅटो, गाजर, ग्रीन पीस मॅगीमध्ये टाकण्यासाठी. हा.
आरती, काय झालं? जाळ नाही होत आहे काय?
नाही होत आता, झालंय, होतोय.
काय टाकले पातेल्यात?
तेल.
बाबू, काय बनवताय तुम्ही लोक?
मॅगी.
मॅगी.
चुलीवर.
चुलीवर.
या सगळ्यांनी खायला बोल.
या सगळ्यांना खायला.
आ? या सगळ्यांनी खायला बोल, या सगळ्यांनी खायला.
या सगळ्यांना खायला.
आ.
आईला म्हणा, आई ये मॅगी का बनवतोय आज आम्ही.
या या मॅगी बनवतो मी.
आ.
हा, खायला ये.
खायला या.
अरे वा.
हा, टाकायचा कांदा.
किती कांदे घेतले?
कांदा.
चार. कांदा भाजून घ्यायचं.
बाबू, काय टाकलं आता?
कांदा.
कांदा परतला की मग काय टाकणार?
टॅमॅटो.
टोमॅटो.
आता टाकला टॅमॅटो.
टोमॅटो.
टॅमॅटो.
बाबू, तू आज शाळेत का गेला नाहीस रे?
मॅगी बनवायची आज मला,
मग मॅगी बनवायची आहे
माझ्याकडे बघ,
म्हणून नाही गेलो.
म्हणून नाही गेलो.
माझ्याकडे बघ. केस कापायचे होते म्हणून नाही गेलो.
असं
बोल. हा, लाजला बाबू.
हा, चल आता पुढं बोल.
आता काय टाकणार?
आता गाजर.
गाजर.
अरे वा. बाबू, तुला गाजर खूप आवडतात ना?
हा.
किती गाजर खाल्लेस?
एक.
एक.
आणि आता
मागं उभा राहा, मागं उभा राहा.
आई, आता काय असा?
आता मटार टाकायची काय?
कांदा, टोमॅटो आणि गाजर टाकले, ते परत ते चांगलं आहे ना?
मटार टाकायची.
बाबूला धूर जमतोय.
आता टाकू मटार. बोल आता मटर.
दाल.
बाबू, काय टाकलं आता?
मटारचे दाणे.
मटार.
मटार के दाणे.
मटारचे दाणे.
हळद टाकणार काय तुम्ही
आता टाकली मॅगी.
हळद नाही टाकणार. नाही टाकणार हळद.
ह्याच्यात? हळद टाकणार तुम्ही?
नाही नाही.
फक्त तिखट आणि मीठ आणि मॅगी Maggi मसाल्याची पाकिटे पण आणलेत ना?
तिखट आणि मीठ आणि मॅगी मसाला. आणि Maggie masala. हो.
आता काय टाकताय? भाज्या परतल्या काय?
हो, भाज्या परतल्या. आता टाकू तिखट.
बेडगी मिरचीचं तिखट आहे.
हो. आता मीठ जरासं.
जाडं मीठ टाकलंय ना? कमी कर, नाही तर जाळ जास्त झालाय.
आता Maggi masala, मॅगी
मॅगी मसाल्याची दोन पाकिट.
दोन पॅकेट टाकायचं ना परत.
आता ह्याच्यात काय टाकणार? गरम पाणी.
गरम पाणी.
गरम पाणी आहे ना हे?
हम्म.
बस.
मग कोथिंबीर टाकली नाही, आधी नाही टाकली, आताच टाकली.
वरण पण टाकले, आधी पण टाकलेली ना? आता पाण्याला उकळी आली की मग मॅगी टाकणार.
उकळी आली की मॅगी टाकली.
तू टाकणार मॅगी त्याच्यामध्ये?
टाकणार.
अजून पाण्याला उकळी नाही आली ना.
चांगले उकळी आले, आता मॅगी टाकतोय आम्ही.
बाबू टाक एक पॅकेट तू.
जा तिकडनं नाही जा, तिकडनं जा, तिकडनं जा.
ये काकीच्या बाजूला ये ह्या.
धूर येतो.
हा टाक बाबू.
अहो एवढा वरणा नाही टाकायची.
बाबूचे डोळे झोमतायत.
चल इकडे झाले, आता टाकू. चल
आली उकळी ना?
आली. तू मॅगी खाशील? शिजले आता मॅगी, शिजले, होत आले आता.
झाले ना रा?
हो शिजले आता, झाले नरम. अजून थोडा वेळ लागेल जरासा. आले आता पाणी थोडस आटलं की जाल कमी करणार. हो
कमी कर जाळ आता.
आता हो झाले. आता खायला घ्यायची. पाणी आहे जरासं, ते आटायला पाहिजे थोडस, म्हणून जाल ठेवलाय जरासं.
चांगला आलाय कलर आहे ना?
आता मॅगी आता जाल कमी केलाय. आता थोडी कोथिंबीर वरनं टाकायची.
आता खायला घ्यायची आहे ना?
हो, आता खायला घ्यायची. माणसं तयार आहेत खायला, इथं वाट बघतायत.
<laughs> वाट बघतायत कधी होते आणि कधी देताय आम्हाला.
आमचं बाबू तयार आहे हो मॅगी खायला इथं.
ही बघा, ही बघा, ही माणसं बसलेत वेटिंगवर आहेत. <laughs> हा आमचा गौरव दादा येऊन बसलाय. शिस्त कधी त्या द्या आम्हाला.
मॅगी झाली.
हो झाली. तुला हवी? हा
थांब थांब देते का?
तुम्ही काय चिप्स फटके मागा ते
बाबू थांब दोन मिनिटं, मामा उतरते खाली.
बाजूला हो बाबू.
घ्या, पहिला नंबर पार्थचाच आहे. पार्थ खाली बस.
हे घ्यायचं का?
दे त्याला थोडस.
पण भाजला चांगलं नाही गरम आहे गरम.
खाली ठेव, खाली ठेव डिश. घे पार्थ.
बाबू गरम आहे हा.
थांबा आधी लगेच नको पाणी होतं.
काय
येऊन लगेच पळाला तो. हो, इकडं बघा, इकडं
हे आई
खाऊ
बघा.
बाबू
हे आम्ही रोज ठेवतो थोडस कावळ्याला आहे ना.
अरे बाबा. हम्म.
पुण्य लागतं कावलं.
बोलव सगळ्यांना खायला.
ए ते हे आहेत का विचार शेडगे
मग नानीला बोलव.
अ नानी, अ नानी,
धर बाबू, परी धर.
शेडगे ते शेडगे आहेत काय ग?
परी घे.
हो.
ते जाणार शेडगे काय?
मदन बा.
मदन बा
हे बघ. घेतला लगेच.
हे घे. मेहनत केलेले मेंबर खायला बसलेत. शीतल खाऊन बघितलीस कशी झाले?
नाही अजून. बाबू
अरे कशी झाले बाबू? छान. एका हातात फोन आहे.
हातात नाही दिलं.
त्यांनी इडल्याच खाल्ल्यात ना.
आई तिथेच बसा खाली. देतेस?
अण्णा ना ठेवा तिथं म्हणे.
मग खाते बघ कसं.
आई चांगले झाले काय?
हा, मस्त झाले.
काय नाव तुझं बाबू?
बाही.
माही. दी.
जा घरात आता का.
या सगळ्या आमच्या परीच्या मैत्रिणी. जा आतमध्ये जा, बसा बाजूला तुम्ही.
जा गौरी एक चमचे देते.